वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथील तलाठी संतोष देवराव पवार यांची तलाठी कार्यालयातच हत्या करण्यात आली आहे. मारेकऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी गंगापूर तलाठी संघटनेच्या वतीनं घटनेचा निषेध करून एक दिवसीय लक्षवेधी काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं होतं. वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथील तलाठी संतोष पवार हे तलाठी कार्यालयामध्ये शासकीय कामकाज करत असताना एकाने त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची पूड फेकून चाकूने भोसकून खून केला. अशा प्रकारे एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यासोबत खुनाची घटना घडणे हा प्रकार अत्यंत भ्याड आणि निंदनीय असून आरोपीस मोका कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच या घटनेचा तालुका तलाठी संघाच्या वतीनं निषेध करून महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या आदेशान्वये गंगापूर तालुक्यातील सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, महसूल कर्मचारी संघटना, कोतवाल संघटना या संपामध्ये सहभागी झाले होते.
वसमत येथील आडगाव येथील सजेमधील कैलासवासी तलाठी संतोष देवराव पवार यांची एका माथेफिरू आणि एक विकृत व्यक्तीने कोणतेही कारण नसताना, तलाठ्याकडे कोणतेही फेरफार नसताना त्यांनी त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची टाकून त्यांचा खून केला. चाकूने मारून दोन चार वेळेस ते चाकू मारला पोटात आणि रक्तस्राव होऊन त्या तलाठ्याचा आमचा काल निवडून हत्या केली आहे. त्यामध्ये समजा त्या तलाठ्याचे कोणताही दोष नसतानाही, कोणत्याही फेरफार प्रलंबित नसतानाही त्यांची त्यांनी हत्या केली आहे. त्याच्यावर त्यांच्या कुटुंब, एवढं मोठं कुटुंब त्या व्यक्तीवर होतं. अत्यंत गरीब घराण्यातला तो तलाठी होता आमचा. त्याच्या मागे त्याची पत्नी, दोन मुलं, आई वडील, दोन भाऊ, दोन बहिणी असा मोठा परिवार त्यामध्ये होता. त्याच्या निषेधात आज महाराष्ट्र राज्य तलाठी संघातर्फे पूर्ण राज्यभर आपण एक दिवसीय लाक्षणिक बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भात आज पूर्ण राज्यभर महाराष्ट्र तलाठी संघटनेतर्फे दिलेल्या आदेशानुसार सर्व तालुका ठिकाणी आपण काम बंद आंदोलन ठेवण्यासाठी निवेदन तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे.
बरं, याच्यामध्ये काय नायब तहसीलदार वगैरे?
यामध्ये सर्व <clears throat> कर्मचारी संघटना, सर्व नायब तहसीलदार संघटना पूर्ण याला पाठिंबा दिलेला आहे.
बरं, आज तुम्ही काय निवेदन दिलं का? कोणाला दिलं आज नंबर?
निवेदन तहसीलदार साहेबांनी निवेदन दिलेलं आहे.
तर यानंतर तुमची
संबंधितावर कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा हो अशाच प्रकारे आम्ही त्यांना निवेदन दिले आहे. फास्ट ट्रॅकवर जर चालावं म्हणून.
बरं, आता पुढची तुमची भूमिका काय राहणार आहे?
आता जसं करून आम्हाला महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना आम्हाला.
सर्वच संपामध्ये सहभागी झाल्याने तहसील कार्यालयामध्ये शुकशुकाट पाहावयास मिळाला. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.